डॉक्टर संपदा मुंडे संशयास्पद मृत्यू प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षांनी कसं कामकाज करायला हवं होतं याबाबत रुपाली ठोंबरे पाटील यांनी टीका केली. टीकेचा वाद शमत नसून तो आता पक्षदरबार आणि पोलीस स्टेशनपर्यंत पोचला आहे. Prabodhan News चा खास रिपोर्ट.
म्हटलं त्यांचं म्हणणं होतं तेच.
हे हिला घेऊन ये पिऊला, ती भावांच्या विरुद्ध पहिली तक्रार घ्यायची काळजी होती. मग काय केलं तुम्ही काय इथं?
आता हे तुमच्या मामांना
म्हणजे ती येणार, ती तुमच्या समोर बसणार, दोन्ही तक्रारी. मग काय तू क्रॉस कंप्लेंट होत होती दोघांची.
अहो मग दाखल के आम्ही घेतले आता अजून आहे. तुमची पण दोघांची घेतले
मग दोघांनी मान्य ऐका, दोघांनी दोघांनी तुमच्या समोर सांगितलं की आमची तक्रार नाही, बरोबर आहे.
अरे बरोबर आहे.
मग आमची तक्रार नाही म्हणल्यानंतर आता ती येणार, आता परत ती आली आणि म्हणणार नाही नाही मी तक्रार मागं घेते. मग काय करणार साहेब? म्हणजे मी हेच खेळ खेळत बसू का? म्हणजे आयोगासारखं पोलिसांचं डोकं झाले का?
मामा मामांना मामांना विचार. तुम्ही तुम्ही काल म्हटले ना दोघांचं म्हटलं काय झालं मग पुढं?
मग म्हटलं मग काय माहिती काय
ऐका नाही, मिटलं नव्हतं नाही. इथं काय प्रोसिजर केली तुम्ही मिटण्याची?
दोघांनी लिहून दिलं की आमची काही तक्रार नाही.
ते ते पेपर कुठे?
हे पहिल्यांदा आहे तुमची काय तक्रार
नाही, ते पेपर कुठे? मला ते पाहिजे साहेब. साहेब मी वकील आहे क्रिमिनल आणि प्रॅक्टिस करली आहे.
बरोबर आहे. हो.
मी राजीनामा दिला राष्ट्रवाद प्रवक्ता पदाचा, आता मी नाही कोणाला हे करणार. आता दुसऱ्या मिनिटाला ट्विट करून सांगते राजीनामा दिला. हे सरकार कशा पद्धतीने चालतं आणि पोलीस काय काम करतात, ही पद्धती इथं नाही मारलं.
हा बरोबर. काय म्हणतो हो काय सांगतो. बरं बरं.
बोलो
मॅडम बोलवते तुम्ही. आपण लेखी घेतलं की व्हिडिओ केला ना काल आपण
हा बरोबर.
व्हिडिओ द्या मला,
काल तिने सांगितलं की तुम्हाला
हा.
मला व्हिडिओ द्या.
काल व्हिडिओ केला आपण लिहून घेतलं सगळं. हॅलो.
हे बोल कर खूप शिफारशीने करताना दिसले मला आत्ताच्या ह्याच्यात विथ पुराव्यासह त्या सापडल्या. परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे, प्रतिस्पर्धेलाच्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे, हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडे आहे. ते जरी असलं तरी आतापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काही गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही. त्यांची काही मजबुरी असेल, फायनान्शियल असेल, कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सहन त्यांना होत नसेल, परंतु रुपाली पाटील ठोंबरेवर जर आता पुन्हा त्या तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार करणार असेल तर चाकणकरांवर सुद्धा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील. आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे, ज्याच्याशी माझा काही माझा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही, आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाचे अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्र्य हनन असेल, हगवणे कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झाल्या त्याचाही ब्लेम जर त्याचाही राग तो पक्षातल्या व्यक्तीवर, काम करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील ठोंबरे अशा गोष्टीला भीक घालत नाही. त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वॉर हे संपवणार रुपाली पाटील ठोंबरे.
काय करणार का?
कायदेशीर
कारण
मी याच्या आधी केल्यात, एक लक्षात घ्या, तक्रारी म्हणजे माझी नव्हती, इतर महिलांनी केलेल्या आहेत. मी कायदेशीर गुन्हे दाखल करते ना, माझ्याकडे आहे ना.
दादा लक्ष देत नाहीत का मग? दादा दादा लक्ष देत
नाही, दादा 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 लक्ष देतात. आता निर्णय घेण्याची वेळ प्रदेश अध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे साहेब, आता ही जी काय माझी ही घडामोडी ही काय मी अजून पक्षापर्यंत पोहोचवलेली नाहीये, परंतु ज्या महिलांना आतापर्यंत त्रास देण्यात आलेला आहे त्यांच्या सगळ्या तक्रारी तिथं गेलेल्या आहेत. आता ते त्यांनी दखल घ्यावी म्हणून माझी तक्रार.
तुम्ही राजीनामा द्यावा, तुम्ही तर राजीनामा द्यायला निघालेले.
दखल घेत नाही. तुम्ही म्हणाले, तुम्ही आतमध्ये म्हणाले की राजीनामा देतो मी, राजीनामा देते, ट्विट करते, राजीनामा देते मी, ट्विट करून
तुम्ही पण राजीनामा देणार बोलले होते.
नाही नाही नाही
सांगते, आतमध्ये बोललो.
आतमध्ये बोललो.
हो, त्याच्यावेळी माझ्यासोबत टीव्ही नाईनचे धायगुडे सोबत आलते, त्याच्यामुळे मला जो काही पक्षाच्या पदा महत्वाच्या पदावर बसून पक्षातल्या राज्य महिला आयोगात जर अशा पद्धतीने वागत असतील तर मी त्या पक्षाचा राजीनामा देतील हे वक्तव्य मी केलेलं आहे, पण मी अजून राजीनामा दिलेला नाहीये, हे लक्षात घ्या.
तुम्ही राजीनामा मागताय का?
कुणाचा?
चुकीची माहिती मिळाली.
मी मी राज्य महिला आयोगाचा आता राजीनामा मागते. जे राज्य महिला आयोगावर काम करू शकत नाही, जे प्रदेश अध्यक्ष असून सुद्धा महिलांना पद काढून घेत असेल त्यांचा राजीनामा मागते.
काही चाकणकरांवर आरोप करताना तुम्ही पोलिसांवर पण आरोप करताय का?
तुमचे तुमचे वरिष्ठ ऐका ना, तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार दिली आहे का तुमच्या मैत्रिणी?
पोलिसांच्या पद्धतीने दबाव दबावामुळे अशा पद्धतीने गुन्हा दाखल करतायत का?
एक लक्षात घ्या, पुन्हा सांगते, ही घटना घडल्यानंतर तो व्हिडिओ आला, मी बीडमध्ये होते. तिची घटना काय होती की रुपाली पाटील आणि तिच्या भगिनी, मावशी, आत्या, काका, मामा, आजी सगळे येऊन मला मारतात. मी इथे होते का? तर मी नव्हते. इथंच पहिल्यांदा त्यांचं खोटं पकडलं गेलं. चाकणकर खंडाळकराला सांगायला विसरले असतील की रुपाली पाटील ठोंबरे पुण्यात नाहीये, तू हे उद्या कर. त्याच्यामुळे तो डाव फसला. तो फसल्यानंतर तिच्या फॅमिलीतले म्हणजे मंदार खंडाळकर यांच्या फॅमिलीतले रणधीर हे सगळी फॅमिली आली आणि त्यांनी मी काल नसताना इथे दोघांनी दोन्ही परिवारांनी परस्पराच्या संमतीने कोणाचाही दबाव नसताना गुन्हा मागं घ्यायचं म्हणून ठरवलं. माझी बहीण गुन्हा मागं घेत नव्हती, कारण का माझ्या बहिणीला मयूर रणधीर आणि मनीष रणधीर यांनी अक्षरशः नको त्या जागेवर बुक्की मारून धक्काबुक्की केलेली आहे, लज्जा उत्पन्न केलेली आहे. मी तिथनं माझ्या बहिणीला या खंडाळकरांच्या फॅमिलीवरनं सांगितलं की झालेला विषय ती मागं घेतेय, तूही मागं घे, मी पुण्यात आल्यावर हा विषय बघते. विषय हा संपल्यानंतर आज पुन्हा मला वाटतं माधवी मंदार खंडाळकर आल्या आणि त्यांनी काय आता ती सूत्र कुठं हल्ली ती मी आता शोधून काढते. माझ्या चिडण्याचं कारण तेच होतं.
तुम्ही पण हे पोलीस का सहभागी होत आहेत? महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर दबाव टाकतील असं वाटतंय का?
रुपाली चाकणकरांनी दबाव टाकल्याशिवाय आत्ताची संपलेलं प्रकरण परत फिर्याद घ्यायचं म्हणजे संशयास्पद आहे. सोडून द्या, मी राजकारणी म्हणून एक वकील म्हणून विचारते की ज्या तुमची आणि माझी तक्रार जर मिटलेली आहे,
तुमच्या नेत्या तुमच्यावर असं का करतायत? वरिष्ठांना तक्रार दिली का तुम्ही?
मी वरिष्ठांना मी आता वरिष्ठांना तक्रार देणार आणि ते अन्याय नाही करते. चाकणकर जळतायत, त्यांना कामाने सिद्ध होतात नाही, होता येत नाही.
ताई, ताई,
मी तेच सांगते,
काय काय एक मिनिट जळतायत.
ताई, तुमच्या कुटुंबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय का या माध्यमातून?
हो.
लक्षात घ्या, काल डॉक्टर संपदा मुंडे या पीडिताच्या कुटुंबाला जे राज्य आयोग महिलांनी भेटायला जायचं होतं ते न जाता त्यांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं. संपूर्ण महाराष्ट्रातनं त्यांच्यावरती टीका झाली आणि मी तिथं गेले आणि माझ्याकडे त्या लोकांनी ज्या पद्धतीने तक्रार केली ती तक्रार थेट अजितदादांपर्यंत पोहोचवली. याचा प्रचंड राग चाकणकरांना आलेला आहे आणि मग त्यांनी दाखवलं, कारण का त्यांचं याच्या आधीचं स्टेटमेंट आहे की मी याची विकेट काढली, मी त्याची विकेट काढली, आता मी यांची काढते. तर त्यांना मला तुमच्या माध्यमातून सांगायचं, विकेट काढणं एवढं सोपं नाही चाकणकर बाई. आता थेट गाठ तुमची माझ्याशी आहे. मी इतक्या दिवस बोलले नव्हते, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट.